कुठल्याही अधिकाऱ्यांनी जर बोगस नावं केली, कायदा गेला चुलीत, पण त्याला आम्ही सोडणार नाही. तुम्हाला माहिती आहे की हे हे सर्व त्यांचं जे प्लॅनिंग आहे, म्हणजे लोकसभेला एक लाख एकसष्ट हजार दुबार नावं आणि बोगस नावं काढली होती. ज्या दिवशी यादी डिक्लेअर झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पुरावे सकट त्या ठिकाणी घेऊन गेलो. हे केव्हा लोकसभेत एकही नाव कमी झालं नाही.
निवडणूक आयोग
विधानसभेला साही विधानसभेमध्ये जर तुम्ही बघितले एक लाख एकाहत्तर हजार म्हणजे दहा हजार वाढवले. ती नावं आजही स्टँड स्टील तशीच्या तशीच आहेत. म्हणजे त्यांचं ऑलरेडी काम त्यांनी करून ठेवलेलं आहे. आता आमचं जे काम आहे ते आम्ही सुरू केलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून आम्ही जे जे अधिकारी असतील, कारण ही यादी बनवण्याचं काम महानगरपालिकाच्या वरती आहे, कलेक्टरवरती नाही. आम्ही त्या दिवशी तेच सांगणार आहोत, कुठल्याही अधिकाऱ्यांनी जर बोगस नावं केली, कायदा गेला चुलीत, पण त्याला आम्ही सोडणार नाही. त्याला त्याच्या घराच्या बाहेर जे काय करायचं ते आम्हाला आमच्या स्टाईलने करू.
त्याच्या घराच्या बाहेर.
पण यातला एकही अधिकार, एकही बोगस नावं जर टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला, शेवटी आम्हाला नाईलाज आम्ही कोर्ट कचेऱ्या केल्या, सर्व केल्या, सर्व झालं. आता मला वाटतं तो आमच्यासमोर पर्याय राहिलाच नाही. त्यामुळे आम्ही तुमच्या माध्यमातून जे जे कोण यादी करत असतील त्यांच्यावरती आमचा वॉच आहे आणि त्यांनी कुठे असा जर प्रयत्न केला तर त्याला आम्ही सोडणार नाही, भले का व्हायचं ते होतं.
आता विचारे साहेबांनी सांगितलं, याच्या पुढे आम्ही महापालिकेत जाणार नाही, आम्ही त्या अधिकाऱ्याच्या घराच्या बाहेर जाणार. त्याच्या आई त्याच्या घर त्याच्या आई वडील, त्याची बायको, त्यांना पण कळू दे की त्याचा नवरा काहीतरी चुकीचं करतोय. त्यामुळे याच्या पुढची धाड ही अधिकाऱ्यांच्या घराबाहेर असेल आमच्या एवढं नक्की. चला, धन्यवाद.
ओके.